नमस्कार, माझं नाव भावेश वैद्य, ठाणे इथून. माझ्या गझलेचं शीर्षक आहे ओळखीचा चेहरा. आरशाला वाटला ना तो जराही ओळखीचा, आरशाला वाटला ना तो जराही ओळखीचा, पाहिला जेव्हा स्वतःचा चेहरा मी ओळखीचा. आरशाला वाटला ना तो जराही ओळखीचा, पाहिला जेव्हा स्वतःचा चेहरा मी ओळखीचा. एवढा परकेपणाचा मळब आहे साचला की, एवढा परकेपणाचा मळब आहे साचला की, राहिलो नाही जगिया मी मलाही ओळखीचा. गोमट्या शहरातल्या या रोजच्या गर्दीमध्ये मी, गोमट्या शहरातल्या या रोजच्या गर्दीमध्ये मी, एकही ना पाहिला साधा असा मी ओळखीचा. आणि याचसाठी दावला ना चेहरा माझा खरा मी, याचसाठी दावला ना चेहरा माझा खरा मी, वाटलो नव्हतो जगाला मी तसाही ओळखीचा. याचसाठी दावला ना चेहरा माझा खरा मी, वाटलो नव्हतो जगाला मी तसाही ओळखीचा. आणि या जगाला मुखवट्यांची लागली आहे सवय, या जगाला मुखवट्यांची लागली आहे सवय, तर त्यात एखादा मुखवटा दे मलाही ओळखीचा. या जगाला मुखवट्यांची लागली आहे सवय, तर त्यात एखादा मुखवटा दे मलाही ओळखीचा. आणि बदलला रस्ताच त्याने दूरवर दिसता क्षणी मी, बदलला रस्ताच त्याने दूरवर दिसता क्षणी मी, जाऊ दे होता कुठे तो एवढाही ओळखीचा. बदलला रस्ताच त्याने दूरवर दिसता क्षणी मी, जाऊ दे होता कुठे तो एवढाही ओळखीचा. ठरवले विसरायचे मी तो तरीही याद येतो, ठरवले विसरायचे मी तो तरीही याद येतो. चेहरा हृदयात या असतो असाही ओळखीचा. ठरवले विसरायचे मी तो तरीही याद येतो, चेहरा हृदयात या असतो असाही ओळखीचा. आणि 5 वर्षांनी तुझे तू तोंड दाखवशील तर मग, अरे 5 वर्षांनी तुझे तू तोंड दाखवशील तर मग राहील कसा रे चेहराही हा तुझाही ओळखीचा. 5 वर्षांनी तुझे तू तोंड दाखवशील तर मग चेहरा राहील कसा रे हा तुझाही ओळखीचा. कैकदा अभिषेक केला भारलेल्या आसवांनी, कैकदा कैकदा अभिषेक केला भारलेल्या आसवांनी, वाटतो आता कुठे हा चेहराही ओळखीचा. आणि मी स्वतःला ओळखाया लागलो तेव्हा कुठे मग, मी स्वतःला ओळखाया लागलो तेव्हा कुठे मग, खूप दिवसांनी मिळाला एक साथी ओळखीचा, खूप दिवसांनी मिळाला एक साथी ओळखीचा. धन्यवाद.